परवानगीशिवाय परदेशी माल, त्यातही हजारो रुपयाची विदेशी दारू आणि बियर नागपूरच्या रस्त्यावर, पण पाचपावली पोलिसांच्या सतर्कतेमुळे झाला मोठा पर्दाफाश. नागपूर शहरात अवैध दारू वाहतूक करणाऱ्या एका आरोपीला कारसह अटक करत पोलिसांनी अडीच लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. नागपूरच्या उत्तर विभागात ही मोठी कारवाई घडवून आणण्यात आली आणि गुन्हेगारी कारवायांवर पोलिसांची कडक नजर असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले.
पाचपावली पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी गस्त घालत असताना एक संशयास्पद कार नागपूर शहरातील हद्दीतून जाताना आढळून आली. पोलिसांनी तात्काळ कार अडवून तिची तपासणी केली असता त्यात चार खाकी रंगाचे बॉक्स आढळून आले. पंचासमक्ष त्या बॉक्सची पाहणी केली असता त्यामध्ये विविध विदेशी ब्रँडची विदेशी दारू व बियर आढळली. एकूण मुद्देमालाची किंमत चार लाख बासष्ट हजार पाचशे पस्तीस रुपये इतकी असून त्यात कार व विदेशी दारूचा समावेश आहे. ही संपूर्ण कार्यवाही वरिष्ठ पोलीस निरीक्षक बी एन राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कार्यवाहीत एक आरोपी अटक करण्यात आला आहे, जो कारच्या माध्यमातून अवैध विदेशी दारू वाहतूक करीत होता. या प्रकरणी आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ ई सत्याहत्तर अ तसेच मोटर वाहन कायद्यानुसार एकशे तीस एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या कार्यवाहीत पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, सह पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अपर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे, उपायुक्त महक स्वामी आणि सहाय्यक आयुक्त श्वेता खाडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. ही कार्यवाही नागपूर शहरातील अवैध दारू विक्रेत्यांसाठी मोठा इशारा ठरीत आहे.
पाचपावली पोलीस स्टेशनचे अ, गुन्हे शोध पथक हे अवैध दारू दारू विक्री करणारे इस्मावर रेड करण्याकामी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत होते. इंदोता चौक येथे त्यांना एक संशयित होंडा एम एच कार दिसली. तिला थांबवून तिची तपासणी केली असता तिच्यामध्ये चार चार बॉक्स विदेशी दारू आणि बिअरची बॉटल मिळून आली. सदर इस्मावर त्या दारू बाळगण्याचे काही परवाना वगैरे मागणी केली, त्याच्या काही तसं काही उत्तर मिळालं नाही. पोलीस स्टाफ यांनी सदर कार व इस्माला पोलीस स्टेशनला आणलं वर कायदेशीर कारवाई करून त्याच्यावर पोलीस स्टेशन अपराध नंबर चारशे सदतीस ऑब्लिक पंचवीस दारूबंदी अधिनियमनुसार व मोटर व्हेकलनुसार गुन्हा दाखल झाला. सदर अ, विदेशी दारू व बियर बारा हजारचे आहे आणि कारची किंमत चार लाख प- पन्नास हजार असा चार लाख बासष्ट हजाराचा मुद्देमाल पोलीस स्टेशनला जप्त करण्यात आला. पोलीस पुढील कारवाई करत आहे. हा छापा पथकामध्ये माननीय पोलीस निरीक्षक व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ranjit Majgaonkar, police head constable Laxman Shinde, police head constable Kishor Garware, Police head constable Surendra Tayde, police constable Pankaj Dabare, police constable Rakesh Kumar Singh, police constable Padmakar Uke, police constable Prashant Kosare या पथकाने ही कारवाई केलेली आहे.
वाहतुकीसाठी नागपूरचा वापर करताना आता सावध राहावे लागेल. पोलिसांची नजर आणि कारवाई दोन्हीही तितकीच धारदार आहेत. गुन्हेगार कोणतेही असो, पाचपावली पोलिसांची खबरदारी आणि दक्षता त्यांना गाठणारच. नागपूर पोलिसांची ही यशस्वी कारवाई सिटी न्यूज आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. तोपर्यंत पाहत राहा सिटी न्यूज.